सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. पाटण तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने कराड चिपळूण राज्यमार्गावर झेंडा चौकात रस्ता रोको करण्यात आला. या प्रसंगी पाटणचे तहसीलदार अनंत गुरव यांना धनगर समाजाकडून विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सातारा पुणे जुन्या मार्गावरून प्रवास करताना सातारा तालुक्यातील वरळे गावाच्या हद्दीत वेण्णा नदीच्या पुलावरील रस्त्यावर जागोजागी पडलेले खड्डे वाहन चालकांना व नागरिकांसाठी धोकादायक ठरू लागले आहेत. पडलेल्या फुटभर खड्ड्याकडे प्रशासनाचे झालेले दुर्लक्ष नागरिकांसाठी जीवघेणे ठरत आहेत. वांग मराठवाडी धरणग्रस्त काढणार कावड यात्रा. जमिनींना पसंती दिली नसतानाही नापसंत जमिनी धरणग्रस्तांच्या नावे करण्यात आल्या असून त्या नोंदणी तातडीने रद्द कराव्यात. धरणग्रस्तांच्या मागणीनुसार पुनर्वसनाचा लाभ देण्यात यावा, याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जनजागर प्रतिष्ठानकडून वांग मराठवाडी धरणाच्या जलाशयात उतरून धरणग्रस्तांनी जलसत्याग्रह आंदोलन केले. ऊस गळीत हंगाम आणि विधानसभेच्या निवडणुकीची धामधूम यामुळे ऊस सभासद शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी साखर कारखान्यांकडून यावेळेस हंगामातील ऊसाला जादा दर तसेच गतवर्षीच्या हंगामातील दुसरा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. या शक्यतेमुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे तोंड गोड होणार आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक ही काही महिन्यावर येऊन ठेपली आहे. 1 ते 2 महिन्यात निवडणुकीच्या आचारसंहितेची घोषणा देखील होईल, हे गृहीत धरून सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. सातारा जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघात यंदाची विधानसभा निवडणूक अतिशय रोमांचक पाहायला मिळणार आहे. या जिल्ह्यातील महत्त्वाच्या विधानसभा मतदारसंघात एक म्हणजे पाटण विधानसभा मतदारसंघ होय. या विधानसभा मतदारसंघातील निवडणूक प्रशासन चांगलेच कामाला लागले आहे. येथील निवडणूक प्रशासनाच्या वतीने मतदान केंद्रनिहाय अंतिम प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. येथील 3 लाख मतदार पाटणचा आमदार ठरवणार.
पाटण मतदारसंघातील विविध विकास कामांना तसेच प्रकल्पांना राज्य शासनाकडून निधी उपलब्ध झाला आहे. आचारसंहितेच्या पूर्वी मंजूर कामाची निविदा तात्काळ काढून कामे लवकरात लवकर सुरू करावीत, असे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. फलटण शहरातील मलठण भागाचा विकास हा लोकनेते स्वर्गीय हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या नंतर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामुळेच झाला असल्याचे मत माजी नगरसेवक अशोकराव जाधव यांनी व्यक्त केले. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या हस्ते फलटण नगर परिषद प्रभाग क्रमांक 3, 4 व 5 म्हणजेच मलठण भागातील विविध विकास कामाचे भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक अशोकराव जाधव बोलत होते. सातारा जिल्हा परिषदच्या वतीने अनेक वेळा विविध पदाची भरती प्रक्रिया राबवण्यात येते. नुकतीच जिल्हा परिषदेत विविध 21 संवर्गातील 972 पदांसाठी परीक्षा पार पडली. या परीक्षेतील उत्तीर्ण उमेदवारांपैकी आत्तापर्यंत 16 सर्व वर्गातील 244 उमेदवारांना नियुक्ती देण्यात आलेली आहे. उर्वरित सर्व वर्गातील पात्र उमेदवारांना लवकरच नियुक्ती मिळणार आहे. सातारा येथील श्यामसुंदरी चॅरिटेबल अँड रिलीज सोसायटीच्या KSD Shanbhag विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या मुलांच्या संघाने नुकताच संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धेत विजेतेपद मिळवून स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला.